रामकृष्ण हरी माऊली. वारीचा उत्साह सगळीकडे ओसंडून वाहतोय. भेटी लागी जीवा लागलीसे आस, हीच भावना आत्ता प्रत्येकाच्या मनात आहे. आणि आत्ता मी पुण्यात आलेली आहे कारण दोन्ही पालखी ज्या आहेत म्हणजे संत तुकाराम महाराजांची पालखी आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी, या दोन्ही पालखींचा मुक्काम आज पूर्ण वेळ पुण्यात आहे. त्यामुळे सगळे पुणेकर आज पालखीच्या दर्शनासाठी येत आहेत. आत्ता मी नाना पेठेतल्या निवडुंगा विठ्ठल मंदिराजवळ आहे. निवडुंगा विठ्ठल मंदिरात तीनशे वर्षाहून अधिक काळाहून संत तुकाराम महाराजांची पालखी जी असते ती विसाव्यासाठी असते. त्याचबरोबर भवानी पेठेतलं पालखी विठ्ठल मंदिर आहे, तिथे संत ज्ञानोबा माऊली यांची पालखी असते. आपण बघतोय इथे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा उत्साह दिसतोय. अनेक वारकरी जे आहेत, पुणेकर जे आहेत ते इथे आलेले आहेत. माऊली, काय वाटतंय, कशी भावना आहे?
फार आनंद आहे.
तुम्ही कुठून आलात?
बीड.
बीडहून आलात. आणि तुम्ही दरवर्षी वारी करता?
हा.
कितवं वर्ष आहे?
हे पंधरावं वर्ष आहे.
पंधरावं. आणि विठुरायाच्या चरणी काय मागणार आहात? नमस्कार.
हम्म.
आनंद.
आनंद.
द छोटे छोटे वारकरी पण आहेत, कसं वाटतंय? तुम्ही कुठून आलाय?
मी मुळशीमधनं आलेलो.
मुळशीमधून आलात, म्हणजे पालखी सोबतच आलाय आणि वारी पंढरपूर पर्यंत जाणार आहे?
पालखीसोबत आलेलो. पंढरपूरपर्यंत म्हणजे वाखरी बसनं जाणार आहे पुढे, पंढरपूरपर्यंत नाही.
अच्छा. तुमच्यासाठी विठ्ठल काय आहे?
अहो देवच आहे आमचा परमेश्वर.
आणि हे कितवं वर्ष आहे?
हे आता तिसावं वर्ष.
तिसावं वर्ष आहे.
हो.
अरे वा. रामकृष्ण हरी माऊली. गेल्या अनेक वर्षांपासून वारी करणारे असे हे वारकरी आहेत. यामध्ये आबाल वृद्ध, लहान मुलं सगळेच असतात आणि काहीही मनात अपेक्षा नसते, फक्त लाडक्या विठुरायाला भेटायचं एवढी एकच आस या सगळ्यांच्या मनात असते. इथे एक छोटा वारकरी आहे. तू कुठला आहेस?
हा.
कुठून आलाय?
गुजरात.
गुजरातहून आलाय. मराठी येतं?
हा, येतं ना.
येतं. मग वारीला जाणार आहे पंढरपूरला?
हो.
मग त्याच्यासाठी खास कोण कोण आहे तुझ्यासोबत?
अ, ब- मम्मी, पप्पा, बहीण, सगळे.
अच्छा, सगळी फॅमिली आलेली आहे सोबत आणि पंढरपूरला जाणार आहे. आणि तू गुजरातचा आहे का मूळ? अच्छा, काय वाटतं विठ्ठलाकडे काय मागणार आहेस?
शिक्षा द्या आणि बुद्धी द्या.
अरे वा, बुद्धी द्या आणि रक्षा करा असं सगळं मागणार आहे. अरे वा. रामकृष्ण हरी माऊली. माऊली, काय सांगाल, कुठून आलाय?
मी अ, तिकडची लांबलची आहे, पण इथं दर्शनाला आली आहे इथनं.
दर्शनाला आले. आणि पंढरपूरला जाणार आहात की पुण्यातच आहे?
हां, पुण्यातच.
पुण्यातच आहे. विठ्ठलाचरणी काय मागणार?
विठ्ठल चरणी सु- गोकुळाने घर भरावं, बालगोपाळाने घर भरावं आणि पंढर पांडुरंगाचा आशीर्वाद सदैव राहावा.
वा, रामकृष्ण हरी माऊली. आपण बघितलं ऊन, वारा, पाऊस कसलीही तमा न बाळगता हे सगळे वारकरी फक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. काय ते भावना असेल किंवा काय तो भक्तिभाव आहे, खरंच भक्तिभाव काय असतो हे समजून घ्यायचा असेल तर वारी मात्र नक्की करावी, कारण वारी म्हणजे संस्कृतीचं आणि आपल्या परंपरेचं एक विद्यापीठ आहे. त्यामुळे या विद्यापीठात एकदा तरी प्रवेश करावाच. आपण बघितलं आज पुण्यात आहोत, पुण्यातले जे सगळे नागरिक असतात ते सुद्धा सकाळपासून या मंदिरांमध्ये पालखीचं दर्शन घेण्यासाठी येतात. आपण अजूनही काही वारकऱ्यांशी बोलणार आहोत आणि ही वारी अशी करणार आहोत. साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून आपण डिजिटल वारी करतोय, म्हणजे वारीमध्ये जे काही वेगवेगळे उपक्रम असतात त्याची माहिती तुम्हाला यातून दिली जाते. मग त्यात आरोग्य वारी असेल, हरित वारी असेल, त्याचबरोबर चिंतन हरिपाठाचं आणि वारी समरसतेची हे सुद्धा दोन वेगळे उपक्रम आपण करतोय. पण त्याचबरोबर आपण प्रत्यक्ष वारीमध्ये सुद्धा आलेलो आहोत, पुण्यात आलेलो आहोत. कालपासून ही जी पालखी आहे ही जी आहे ती पुण्यात विसावलेली आहे आणि भवानी पेठ आणि नाना पेठ आता संपूर्ण भक्तिभावाने हा जो सगळा प्रवाह आहे हा आता आपल्याला इथे भक्तिभावाचा प्रवाह पाहायला मिळतोय. सगळे गट वयोगटातले लोक जे आहेत ते आपल्याला इथे दिसत आहेत आणि महिला आहेत, काही तरुण मुली आहेत, तरुण मुलं आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत. ताई, कुठून आलीस तू?
मी इकडून नानापेठेतूनच आहे.
अच्छा, तू पुण्यातलीच आहे. मग तू दर्शनासाठी आली आहे आणि पहिल्यांदाच आली आहे का मागच्या वर्षी पण आली होती?
हां. मी मागच्या वर्षी पण आले.
अच्छा, दरवर्षी येते.
हो.
अरे वा. आणि विठ्ठलाचरणी काय मागणार आहेस, काय काय प्रार्थना करणार?
सगळ्यांना सुख दे आणि जे आत्ता घडत आहेत गोष्टी, म्हणजे प्लेन क्रॅश झाला आहे, ते सगळं बंद कर आणि सगळ्यांना सुखी सर्व ठेव.
अरे वा, रामकृष्ण हरी माऊली. आपण बघितलं तरुण तरुण लहान मुलं सुद्धा इथे विठ्ठलाच्या चरणी येत आहेत आणि प्रार्थना मागताय. मनामध्ये काहीही नाहीये, फक्त सगळ्यांचं चांगलं घडू दे हाच एकमेव भाव जो असतो या सगळ्या वारकऱ्यांच्या मनात असतो. आणि आपण बघितलं पुणे आपल्याला तर माहिती आहे गर्दीचा रस्ता असतो, ट्रॅफिक जाम असतो, पण आत्ता जर हा पेठांचा रस्ता पाहिला तर हा भक्तिभावाने जो आहे तो सगळा प्रवाह या रस्त्यावर ओसंडून वाहताना दिसतोय. एक वेगळं पुणे जे आहे ते आपल्याला या निमित्ताने बघायला मिळतंय. माऊली, काय सांगाल, कुठून आलात?
काय इंदापूर तालुका,
अच्छा, इंदापूर. आणि पंढरपूर पर्यंत जाणार?
पंढरपूर जाणार.
कितवं वर्ष आहे तुमचं?
तेरावं वर्षे.
तेरावं वर्ष आहे. आणि विठुरायाचरणी काय मागणार?
इथे सुख समाधान आमचा पाऊस काळ भरपूर झालाय, नदी पाणी आले भरपूर, पूरग्रस्त भरपूर झाले, त्यांना काहीतरी मदत मिळावी अशी विठ्ठल चरणी मग प्रार्थना करतो.
वा, खरंच अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, ही जी भावना आहे ना ही आत्ता आपल्याला इथे पाहायला मिळतेय आणि हे सगळं आपण जाणून घेणारच आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई.